नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून जगातील सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य म्हणजेच ताजमहाल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ताजमहाल हे ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. या पर्यटन स्थळाची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, ताजमहाल हे प्रेमाचे प्रतीक आणि वास्तुकलेचे अप्रतिम उदाहरण आहे. ताजमहालबद्दल असे सांगितले जाते की ताजमहालच्या बांधकामानंतर शहाजहानने बनवणाऱ्याचे हात कापले होते. यामागे शहाजहानचा असा उद्देश होता की ताजमहालसारखी दुसरी वास्तू या जगात कोठेही बांधायला नको. ही वास्तू उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा या ठिकाणी आहे. ताजमहाल ही मुघल साम्राज्याने दिलेली अप्रतिम वास्तू आहे. या वास्तूला इतिहासामध्ये महत्त्वाचे स्थान दिले आहे. यमुना नदीच्या काठावर वसलेले हे स्मारक शक्तिशाली स्मारक म्हणून ओळखले जाते. ताजमहाल हे स्मारक पांढऱ्या संगमरवरी दगडाने बांधलेले आहे. या स्मारकाला बांधण्यासाठी जवळजवळ बावीस वर्षे लागली होती. मुघल सम्राट शहाजहान यांनी प्रिय पत्नी मुमताज यांच्या स्मरणार्थ बांधले. ताजमहलला जगातील सर्वात सुंदर स्मारक मानले जातात. ताजमहल याचा अर्थ राजवाड्याचा मुकुट असाही होतो. ताजमहालच्या आतमध्ये शहाजहान आणि मुमताजचे स्मारक आहे. जगातील सात आश्चर्य असणाऱ्या ताजमहालच्या आजूबाजूला सुंदर बगीचे बनवले आहेत. या बगीच्यामध्ये बरेच जण फोटोग्राफीचा आनंद घेत असतात. साधारणतः एक वर्षामध्ये तीस लाख पर्यटक भेट देत असतात, कारण ही खूपच सुंदर पर्यटन स्थळ आहे. अशी ही ताजमहाल या पर्यटन स्थळाबद्दल माहिती आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.